श्री स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे माझं चॅनल neeta easy silaiमध्ये. तर या व्हिडिओमध्ये आपण जे मागच्या व्हिडिओमध्ये आपण ज्याची मापे कशी घ्यायची हे पाहिलं होतं, त्या ब्लाऊजांचं कटिंग आज पाहणार आहोत. तर वेगवेगळं कटिंग आहे. दोन ब्लाऊजांची बाही ही 3/4 आहे, तर एक ब्लाऊजची फुगाबाही आहे, तर वेगळ्या पद्धतीची फुगाबाही आहे. तसेच अगदी छोट्या मापाचे प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे. अगदी सोप्या पद्धतीने आणि परफेक्ट असं कटिंग आपण या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा, अजिबात स्किप करू नका. तसेच जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच बेल आयकॉनवर देखील नक्की क्लिक करा. तर चला आता आपण कटिंग पाहूया. तर ही तीन अस्तर आहेत, हे पाहू शकता, हे एक, हे एक आणि हे एक. हे आणखीन एक फेंट गुलाबी कलरचं ब्लाऊज आहे. तर हे जे ब्लाऊज आहे हे बोटनेक करायचं आहे, त्यामुळे ह्याचं कटिंग आपण नंतर करणार आहोत. तर ह्या तीन ब्लाऊजांचं आपण पहिला कटिंग करून घेऊया. हे वरती जे अंतरलेलं आहे वांगी कलरचं जे अस्तर आहे ह्याचं ब्लाऊज आहे, ह्याची फक्त बाही वेगळी करायची आहे. बाकी ह्या दोनची बाही ही 3/4 करायची आहे, फक्त ह्याची फुगाबाही करायची आहे, म्हणून मी वरच्या साईडला ठेवून घेतलेलं आहे. आपण पहिला बाकीचे पार्ट काढून घेऊया आणि नंतर मग बाहीचं, ज्यावेळी बाहीचं आपण कटिंग करतो त्यावेळी सेपरेट बाही आपल्याला कटिंग करावी लागणार आहे. तर हे डबल फोल्ड करून तिन्ही अस्तर मी एकमेकावरती अगदी व्यवस्थित अंथरून घेतलेलं आहे. तर माझ्या साईडला ही घडीची बाजू आहे आणि ह्या तिन्ही साईडला तुमच्या सुटे पदर आहेत. तर आता इथून ब्लाऊजची मी उंची घेणार आहे. पहिला आपला एक रूल आहे, तो म्हणजे काय आहे की इथे आपल्याला एक लाईन आखून घ्यायची आहे, कारण जेव्हा आपण एकापेक्षा अधिक ब्लाऊज कटिंग करतो त्यावेळी ब्लाऊज वरती खाली अस्तर असू शकतात, त्यामुळे एक लाईन आखून घेणं गरजेचं आहे. इथून वरती आपल्याला ब्लाऊजच्या उंचीचं माप घ्यायचं आहे. तर ब्लाऊजची उंची आपल्या 2.75 इंच आहे, तर मार्जिनचा 1 इंच म्हणजे एकूण आपण 3.75 इंचावर असा पॉईंट देणार आहोत. तर शोल्डर आहे आपलं 4.75 इंच आहे, तर मी ते 5 इंचच घेणार आहे, कारण पाव इंच एक्स्ट्रा घेण्याचं कारण असं आहे की शोल्डर त्यांचं उतरतं, तर ते उतरू नये म्हणून मी पाव इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे. तर इथं 5 इंच आपण शोल्डर घेतलेला आहे. तर मुंडा मी शोल्डरपेक्षा अर्धा इंच जास्त म्हणजे 5.5 इंच घेणार आहोत, कारण तुम्हाला माहिती आहे ब्लाऊजचे जर आपल्या पाठीमागील गळे हे 8च्या खाली 8, 8.5, 9, 10 वगैरे कितीही असतील तर आपण जितकं शोल्डर घेतलं त्याच्यापेक्षा अर्धा इंच जास्त मुंडा घेतो. तर इथे देखील आपण 5 इंच बरोबर आहे का ते पाहून घेऊया, म्हणजे आपली ही लाईन सरळ येईल, वाकडी तिकडी येणार नाही. हे पहा, तर ही लाईन देखील आपण आखून घेऊया. तर ही लाईन आखून घेतली. आता आपण ब्लाऊजच्या छातीचं माप घेऊया. तर आपण ऑलरेडी ब्लाऊजची छाती ही 4 भागामध्ये डिवाइड करूनच लिहून घेतलेली आहे. तर कशा पद्धतीने आपण 4 भागामध्ये डिवाइड करून लिहून घेतलेली ब्लाऊजची मापे आपण कशी घेतली किंवा 4 भागामध्ये डिवाइड करून आपण छातीचं माप कशा पद्धतीने काढलं याच्यासाठी तुम्हाला मागचा माझा व्हिडिओ पाहावा लागणार आहे. तर ह्या व्हिडिओच्या आधीचा व्हिडिओ तुम्ही पहा, त्यामध्ये तुम्हाला नक्की कळेल. ब्लाऊजच्या छातीचा चौथा भाग हा 7.75 इंच आलेला आहे. तर 7.75 इंचावर एक आपण असा पॉईंट देऊया.
7.75 इंच आलेला आहे आणि तर ही लाईन अशी आखून घेऊया. तर आता इथे छातीमध्ये आपल्याला 1.5 इंच मार्जिनसाठी एक्स्ट्रा घ्यायचा आहे आणि ही देखील लाईन अशी आखून घ्यायची आहे. तर ब्लाऊजची कंबर ही 25 इंच आहे, तर 25चा चौथा भाग हा 6.25 इंच होतो. तर 6.25 इंचावर एक असा पॉईंट देऊया. तर पाठीमागील डाचासाठी आपण 1 इंच एक्स्ट्रा घेणार आहोत आणि मार्जिनसाठी 1.5 इंच. जितकं छातीमध्ये मार्जिन घेतलेलं आहे तितकंच आपल्याला कमरेमध्ये देखील मार्जिन घ्यायचं आहे. ही मार्जिनची आणि फिटिंगची लाईन आखून घ्यायची आहे. आता आपण मुंड्याचं माप घेऊया. तर मुंडा मी इथे फक्त मुंड्यामध्ये फक्त इथे 1 इंचावर एक असा पॉईंट देणार आहे आणि हा आकार असा काढून घ्यायचा. गळा रुंदी घेऊया. तर गळा रुंदी आपण 2 इंच घेतलेली आहे. गळ्याचं माप घेऊया. तर पाठीमागील गळा आपला 9 इंच आहे, तर मार्जिनसोबत अर्धा म्हणजे 9.5 इंचावर असा पॉईंट देऊया. आणि इथे खालच्या साईडला तुम्हाला जितका गळा पसरट हवा आहे तितका तुम्ही एक्स्ट्रा घेऊ शकता. तर मी ते 2 इंच घेतलेलं आहे, तर ते खालच्या साईडला 1 इंच एक्स्ट्रा घेऊन मी 3 इंचावर पॉईंट देणार. 3 इंच इथं गळा रुंदी घेणार आहे आणि ही लाईन अशी आखून घ्यायची आहे. अशा पद्धतीने आपण हा गळ्याचा आकार काढून घ्यायचा. तर हे झाले आपले पाठीचे भाग. तर आता आपण कट करून घेऊया. तर हे पाठीचा भाग आपण कट करून घेतलेला आहे. आता आपण पुढील भाग कट करून घेऊया. तर ह्यातलाच एक भाग मी इथे ठेवून घेणार आहे, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. तर पहा, हा भाग असा अगदी व्यवस्थित पाठीमागचा भाग आपण ठेवून घेतलेला आहे आणि ह्याच्या भोवत्याने अगदी कट टू कट मार्किंग करून घ्यायचं आहे. तर हे मार्किंग करून घेतलेलं आहे. आता आपण ह्याच्यावरती बाकीची मापे घेऊया. तर गळा रुंदी 2 इंच घेतली, तर पुढील गळा आपला 6 इंच आहे, तर मार्जिनसोबत आपण अर्धा इंच एक्स्ट्रा म्हणजे 6.5 इंच घेणार आहोत. आणि इथे आपण गळा रुंदी 2 इंचच घ्यायची आहे. तर मी गळा रुंदी 2 इंच घेतलेली आहे म्हणून मी ते 2 इंचच घेतलेलं आहे. जर पाठीमागील गळा डीप असता आणि ते 1.75 इंच घेतलं असतं तर मी ते 2.25 इंच घेणार होते. पण हे पहा, आणि गळा हा स्वीटहार्ट असल्यामुळे थोडा पसरेल म्हणून मी 2 इंचच घेतलेले आहे. स्वीटहार्ट गळे आहेत त्यामुळे आपण गळ्याचा आकार नंतर घेऊया. इथे मुंड्याचं माप घेऊया. तर मुंडा आपण 5.5 इंच घेतला होता, तर 5.5 इंचावर असा पॉईंट देऊया आणि इथून अगदी थोडासा असा आपल्याला अशा पद्धतीने आकार द्यायचा आहे. एक पाव इंचाचं अंतर होईल इतकाच आकार द्यायचा आहे. तर आता आपल्याला ही जी मेन माप घ्यायची आहे प्रिन्सेसची ती घेऊया. तर उंचीमध्ये आपल्याला 0.75 इंच वाढवून घ्यायचं आहे.
आता आपण टक्स पॉईंट घेऊया. शोल्डरच्या मधोमध टेप ठेवायचा आहे आणि ब्लाऊजच्या छातीचा चौथा भाग घ्यायचा आहे. तर चौथा भाग 7.75 इंच होतो, त्यामध्ये आपण 1.5 इंच एक्स्ट्रा मार्जिन घ्यायचं आहे. तर हा पॉईंट इथं आलेला आहे. तर ब्लाऊजची छाती आपल्या 31 इंच आहे. तर 3च्या आणि 1च्यामध्ये एक पॉईंट दिला तर आपल्याला मिळालं 3.1 इंच. तर इथून ह्या पॉईंटपर्यंत आपल्याला 3.1 इंचावर पॉईंट द्यायचा आहे. तर हा पॉईंट आपला आलेला आहे इथं आणि इथं जितकं अंतर घेतलेलं आहे त्याच्यापेक्षा 0.25 इंच कमी आपल्याला इथं घ्यायचं आहे. तर 3ला एक दोरी कमी मी इथे घेतलेला आहे. तर आता आपण ही लाईन आखून घ्यायची आहे. इथून इकडं आपल्याला 2 इंचावर एक पॉईंट द्यायचा आहे, कारण मी 2 इंचच आपल्याला डाच करायचा आहे. तर हे पहा, तर 2 इंचावर पॉईंट दिला आणि इथून वरती देखील आपल्याला 2 इंचावर एक पॉईंट द्यायचा आहे. तर ही 2 इंचावर आणखीन एक पॉईंट दिला आणि ही लाईन आपल्याला आखून घ्यायची आहे. तर ही लाईन आखून घेतली आणि इथून आपल्याला अशा पद्धतीने हा आकार काढून घ्यायचा आहे, जो प्रिन्सेसचा आकार आहे. तर हा पॉईंट झालेला आहे. तर हा आहे आपला सेंटर. तर सेंटरपासून अर्धा इंच इथे ही लाईन आपल्याला अशी जोडून घ्यायचं आहे. हे पहा, तर हे जोडून घेतलं. इथून आपल्याला 1 इंचावर एक असा पॉईंट द्यायचा आहे आणि हा देखील पॉईंट असा जोडून घ्यायचा आहे. तर आता हे 2 इंच जे घेतलेलं आहे ते आपल्याला भरून काढण्यासाठी इथे आपल्याला 2 इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे. ते 2 इंचावर असा पॉईंट दिला, ही लाईन आखून घेतली आणि इथून इकडं आपल्याला 1 इंचावर पॉईंट द्यायचा आहे, कारण इथे 1 इंच आपलं एक्स्ट्रा गेलेलं आहे. तर इथे 1 इंच एक्स्ट्रा घेतलं, ही लाईन अशी आखून घ्यायची आहे आणि इथून आपल्याला असं तिरखं आखून घ्यायचं आहे. आणि इथे आपल्याला स्वीटहार्ट गळा काढायचा आहे, त्यामुळे पाहू शकता तुम्ही. तर हे पूर्ण ब्लाऊजचं आपल्या मार्किंग तयार आहे. तर आता आपण कटिंग करून घेऊया. तर कटिंग पहा कशा पद्धतीने करायचं. मग आपलं सर्व भोवत्याचं कटिंग झालं आहे. आता आपण हे प्रिन्सेसचा भाग कट करूया. तर हे इथून हे असं आपल्याला हे जोडून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. आता आपल्याला आपण मुंड्याचा हा आकार कट करून घेऊ शकतो किंवा तुम्ही ब्लाऊज शिवताना देखील कट करू शकता. मी अशा पद्धतीने आता कट करणार आहे. आता आपलं हे पाठीमागच्या आणि पुढच्या भागाचं कटिंग पूर्ण तयार आहे. आता आपण स्लीव्ज कटिंग करूया. हा भाग मी वरचा अस्तर काढून ठेवते, कारण ह्याला आपल्याला फुगाबाही करायची आहे. फक्त आपण याच्यावरती कटिंग करूया. तर हे ऑलरेडी आपलं डबल फोल्ड केलेलंच अस्तर आहे, ह्याला आणखीन एक फोल्ड करून घेऊया, म्हणजे चौबल फोल्ड करून घेऊया. इथे खालच्या साईडला देखील आपल्याला एक लाईन खून घ्यायची आहे. तर बाही उंची आपली 9 इंच आहे. तर वरती शोल्डरमध्ये जोडण्यासाठी अर्धा इंच आणि साडीतल्या पिसावरती फोल्ड करताना लागतं ते पाव इंच, म्हणजे आपण एकूण 9.75 इंचावर पॉईंट देणार आहोत. तर हे ऑलरेडी कपडा आपला 9.75 इंचच अगदी परफेक्ट राहिलेला आहे. तर मी ते 1.25 इंचावर पॉईंट दिलेला आहे. तर तुम्ही म्हणा 1.25 इंचावर का, नेहमी तर 1.75 इंचावर आपण देतो, पण एक छोट्या मापाचं ब्लाऊज आहे त्यामुळे मी ते 1.25 इंचावर पॉईंट दिलेला आहे. आणि ही लाईन आपण कंटिन्यू करायची आहे कशासाठी, तर आपल्या मुंडाखोलीसाठी. आणि हे पहा, इथून 3.5 इंचावर असा पॉईंट द्यायचा आहे मुंडाखोलीसाठी. जेव्हा आपली 3/4 बाही असते तेव्हा तुम्ही बिनधास्त सर्व बाहीला 3.5 इंच मुंडाखोली देऊ शकता. तर आता आपली बाही रुंदी किती आहे पाहून घेऊया. तर बाही रुंदी काढण्यासाठी हा आपण जो पाठीमागचा भाग तयार केलेला होता तो घेतलेला आहे. तर इथे असा टेप ठेवायचा आहे आणि असा पूर्ण गोल फिरवत आपल्याला पूर्ण शोल्डरचं माप घ्यायचं आहे. तुम्ही असं पूर्ण घेतला तर तुम्हाला मार्जिन बिर्जिन वाढवण्याची गरज नाही. तर इथे आपलं 9.5 इंच आलेलं आहे, तर 9.5 इंचावर पॉईंट देऊया. तर इथे आपलं अस्तर थोडं कमी पडत आहे, तर मार्जिनसाठी आपण 1.5 इंच घेतलं होतं, तर 1.5 इंच कमी करून आपण बाहेरून ते आपली 7.75 इंच आलेलं आहे, तर 7.75 इंचावर पॉईंट देऊया. इथून पुढे आपल्याला मार्जिनसाठी 1.5 इंच लागणार आहे, तो आपल्याला थोडासा तिरका जोड द्यावा लागणार आहे, कारण आपला दंडघेर अगदी व्यवस्थित बसणार आहे. तर इथे अशी तिरकी लाईन आखून घेऊया. घेर आपला 4.5 इंच आहे, तर 4.5 इंचावर असा पॉईंट देऊया आणि मार्जिनसाठी 1.5 इंच, अगदी थोडासा आपल्याला जोड द्यावा लागणार आहे. तर आता ही जी तिरकी लाईन आहे ही अशीच ठेवायची नाही, तर ह्याला गोलसर आकार द्यायचा आहे, त्यामुळे आपल्या बाहीचा आकार अगदी व्यवस्थित येणार आहे. तर हे पहा, असा थोडासा गोलसर आकार आलेला आहे. तर आता आपण हा कट करून घेऊया. तर इथे मी बाही उघडून घेतली आणि बाहीच्या पुढच्या भागाचा आकार दिलेला आहे. तर आता बाहीचं पूर्ण कटिंग झालेलं आहे. तर आता आपल्या ब्लाऊजचं संपूर्ण कटिंग तयार झालेलं आहे. तर इथे आणखीन एक अस्तर आपण बाही कटिंगसाठी बाजूला काढून ठेवले होतं फुग्याच्या बाहीसाठी, ते कटिंग घेऊया. तर हे पहा, हे अशा पद्धतीचं, तर हे अस्तर मी पूर्ण उघडून घेतलेलं आहे आणि त्याची आडव्यामध्ये अशी घडी टाकलेली आहे, कारण बाही उंची खूप कमी आहे, 3.5 इंच आहे. तर तुम्ही पाहू शकता अशी आडवी एक घडी टाकलेली आहे आणि उभ्यामध्ये आणखीन एक घडी टाकायची आहे. तर अशा पद्धतीचं हे चोबल फोल्ड झालेलं आहे. तर आता आपण बाहीचं मार्किंग करूया. तर बाही उंची इथे 3.5 इंच आहे, तर मार्जिनचा 1 इंच देऊन मी 4.5 इंचावर पॉईंट दिलेला आहे आणि आपण नॉर्मल बाही कटिंग करतो तशा पद्धतीने कटिंग करायची आहे.
तर या पद्धतीची फुगाबाही कशी कटिंग करायची याचा पेपरवरती मी एक व्हिडिओ बनवलेला आहे, पेपर कटिंग. तर ह्या पद्धतीची फुगाबाही कशी कटिंग करायची याचं मी पेपर कटिंग दाखवलेलं आहे. तो व्हिडिओ तुम्हाला उद्याला पाहायला मिळणार आहे. तर तो देखील व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. खूप सोपी पद्धत आहे आणि खूप छान पद्धतीने कटिंग दाखवलेलं. तुम्ही देखील तशा पद्धतीने कटिंग केला तर तुमची फुगाबाई देखील खूप सुंदर होणार आहे. तर आता इथे आपल्या अस्तरचं सर्व कटिंग पूर्ण झालेलं आहे. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आहे मला नक्की कमेंट करून सांगा. तसेच पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. Thank you.